भगंदर हा मुळापासून नष्ट कसा करायचा? माझ्याकडे कित्येक पेशंट येतात की भगंदर असतो, ऑपरेशन करूनही त्यांना पुन्हा पुन्हा भगंदर होतो, ते खूप स्ट्रेसमध्ये असतात. तर सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला भगंदर जर असेल, म्हणजे तुम्हाला शौचालयाच्या जागेच्या बाजूला एक फोड येऊन फुटत असेल, त्यातनं पस येत असेल, तर तुम्हाला त्यावरती ओपन सर्जरी नाही करायची आहे. कारण का? कारण ओपन सर्जरी केल्यामुळे तो भगंदर पूर्णपणे जात नाही, शिवाय जखम खूप जास्त होऊन जाते, टाके येतात आणि पेशंटला खूप महिना दोन महिना ड्रेसिंग करावं लागते आणि बेड रेस्टसुद्धा घ्यावे लागते. दुसरा यावर ट्रीटमेंट आहे धाग्याची, त्याला आपण क्षारसूत्र बोलतो. पण तुम्हाला भगंदरावरती क्षारसूत्र ट्रीटमेंट करायची नाही आहे, कारण त्याच्यामध्ये धागे लावतात, धागे टाकतात आणि तो ट्रॅकमध्ये धागे बांधल्यामुळे हा जो धागा आहे, हे जे क्षारसूत्र आहे दर आठवड्याला चेंज करतात. तुम्हाला भगंदरावरती तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाही आहे, तुम्हाला भगंदरावरती फिस्टुलावरती तुम्हाला धाग्याचं ट्रीटमेंट नाही करायची आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त करायची आहे laser treatment. कारण भगंदरावरती जर तुम्ही laser treatment केली तर कुठेही कापाकापी होत नाही आणि आपण डायोड लेझरने करतो, तो डायोड लेझर केल्यामुळे त्या ठिकाणी स्पिंक्टरला धक्का पण लागत नाही, जेणेकरून तुमचं मोशनचं कंट्रोल सुटत नाही. बऱ्याच वेळेस पेशंट मला कंप्लेंट करतात की सर, माझ्या चार महिन्यापूर्वी माझी भगंदरावरती माझं ओपन सर्जरी झाली, तर मला थोडंसं मोशनची जागा थोडी लूज झाल्यामुळे थोडंसं असं वाटतं की मोशनचं कंट्रोल सुटलेलं आहे. मी पुन्हा पुन्हा मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जर तुम्हाला भगंदर जर असेल तुम्हाला कुठे कापाकापी करायचं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये मोशनचं कंट्रोल सुटणं, जखम होणं, टाके येणं, तुम्हाला बेडरेस्टची आवश्यकता असते आणि शिवाय एवढा त्रास सहन करूनसुद्धा पूर्ण बरं होण्याची हमी नसते. जर तुम्हाला असा त्रास होत असेल की मोशननंतर आग होणं, जलजल होणं, खाज येणं, टोचल्याप्रमाणे वाटणं, ऑपरेशन करूनही पुन्हा पुन्हा होणं, आग पडणं, त्या ठिकाणी खाज येणं, फंगल इन्फेक्शन, किंवा ऑपरेशन करून करून जर recurrent fistula, recurrent complex fistula असेल, तुम्हाला भगंदर जर असेल, सारखं सारखं ऑपरेशन करून तुम्हाला पुन्हा पुन्हा भगंदर होत असेल, तर तुम्ही निश्चितच मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero. कारण बघा, भगंदर हा असा व्याधी आहे की ऑपरेशन करूनही पुन्हा पुन्हा होतो. मेन दोन टाईप असतात भगंदराचे, एक असतं सिम्पल फिस्टुला आणि दुसरा असतो complex fistula. तर ऑपरेशन करूनही पुन्हा पुन्हा होण्याचं जे प्रमाण जे आहे ते कॉम्प्लेक्स फिस्टुलामध्ये जास्त असतं, कारण कॉम्प्लेक्स भगंदर, कॉम्प्लेक्स कॉम्प्लिकेटेड फिस्टुला हा बरा करायला इतका सोपा नसतो, कारण त्याच्यामध्ये रिकरन्स खूप आहे. आता मी प्रत्येक माझ्या पेशंटला बोलतो की जर तुम्हाला complex fistula असेल, म्हणजे ऑपरेशन करूनसुद्धा तो पुन्हा पुन्हा होत असेल, तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एम आर I फिस्टुलोग्राम हा स्कॅन करायचा आहे, ही टेस्ट करायची आहे. हा स्कॅन आहे, हा एक्सरे आहे. एम आर I फिस्टुलोग्राममध्ये समजतं आपल्याला की हा भगंदर किती आतमध्ये पसरलेला आहे, किती डीप आहे. बरेच सर्जन भगंदरावरती कुठली ट्रीटमेंट करण्याच्या अगोदर एम आर आय करत नाही, कारण एम आर आय he scan हा खूप महाग असतो. साधारणतः आठ ते दहा हजारापर्यंत हा स्कॅन जातो, त्याची कॉस्ट असते. प्राईज जास्त असल्याकारणामुळे बरेच सर्जन भगंदरावरती एम आर आय करत नाही किंवा साधं एम आर आय न करता तुम्हाला साधं सोनोग्राफी सजेस्ट करतात. पण तुम्हाला मी नेहमी सांगतो की सोनोग्राफीमध्ये पूर्ण ट्रॅक नाही येत, ते ट्रॅक समजत नाही. तुम्हाला जर ॲक्युरसी पाहिजे असेल तर भगंदरावरती तुम्हाला एम आर आय फिस्टुलोग्राम करणं हे गरजेचं आहे. त्यातल्या त्यात मी M R I कं M R I fistulogram compulsory करतो. त्याशिवाय मी दोन टेस्ट एक्स्ट्रा करतो की जेणेकरून सर्वच्या सर्व ट्रॅक समजले पाहिजे. तर त्याच्यामध्ये पहिली टेस्ट आहे मिथिलिन ब्लू टेस्ट आणि दुसरा टेस्ट आहे ती इंडिगो कार्माइन टेस्ट. आता ही डाय टेस्ट आहे. डाय टेस्ट म्हणजे काय की मिथिलिन ब्लू टेस्ट किंवा इंडिगो कार्माइन टेस्ट ह्याच्यामध्ये आपण जो डाय असतो ते भगंदराच्या बाहेरच्या ओपनिंगमधनं पुश करतो. हा डाय पुश केल्यानंतर जिथे जिथे ट्रॅक असतो तिथे हा डाय जातो आणि डाय गेल्यामुळे आपल्याला आपल्या त्या मशीनमध्ये आपल्याला एक्सरेमध्ये अजून काही ट्रॅक असतील तर ते समजतात, जेणेकरून तुम्हाला परत रिकरन्स होत नाही. कारण मी प्रत्येक वेळेस म्हणतो की जर भगंदराचे ट्रॅक हे बऱ्याच वेळेस सर्वच्या सर्व ट्रॅक हे एम आर आयमध्ये येत नाहीत. जे बारीक बारीक ट्रॅक असतात ते बारीक ट्रॅक एम आर आय फिस्टोग्राममध्ये मिस होतात, ते एम आर आयचं मशीन ते ट्रॅक डिटेक्ट नाही करत. तर अशा वेळेस तुम्हाला मिथिलिन ब्लू नावाची टेस्ट करणं गरजेचं असतं आणि दुसरी टेस्ट इंडिगो कार्माइन टेस्ट करणं गरजेचं असतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर ह्या दोन टेस्ट कुठल्या आहेत, ह्या मला कुठल्याही डॉक्टरने नाही सांगितल्या आहेत आणि ह्या कुठे करायच्या आणि ह्या कि तुम्हाला किती पैसे लागणार. तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला मिथिलिन ब्लू टेस्ट आणि इंडिगो कार्माइन टेस्ट ही करायला तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. ह्या दोन टेस्ट मी स्वतः करणार. आता ह्या टेस्ट मी का करणार की तुम्हाला परत भगंदर रिकरन्स होऊ नये म्हणून ह्या टेस्ट मी करणार. आणि ह्या केव्हा करणार, ज्या वेळेस मी भगंदरावरती laser treatment करणार तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी थोडी भूल दिलेली असते. तर laser treatment करण्यापूर्वी मी पाच मिनटापूर्वी मिथिलिन ब्लू टेस्ट करतो, त्याचप्रमाणे इंडिगो कार्माइन टेस्ट करतो की ह्या दोन टेस्ट मी स्वतः करणार. तर निश्चितच तुमचा भगंदर जर बरा होत नसेल, सारखं सारखं तुम्हाला ऑपरेशन करूनही जर तुम्ही तुम्हाला भगंदर जर तुम्हाला पुन्हा पुन्हा होत असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचप्रमाणे आता मी काय केलं आहे की पूर्ण भारतभर माझ्या सत्तरपेक्षा जास्त माझ्या ब्रँचेस आहेत, माझे माझ्या प्रत्येक सिटीमध्ये माझे ब्रँचेस आहेत. तुम्ही देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, माझ्या प्रत्येक मेन मेन सिटीमध्ये माझी ब्रँच आहे. माझी दिल्लीमध्ये ब्रँच आहे, लखनौ, कॅलकटा, नागपूर, इंदोर, भोपाल, यू पीमध्ये माझ्या सात ब्रँचेस आहेत, एम पीमध्ये माझ्या अकरा ब्रँचेस आहेत, राजस्थानमध्ये माझ्या नऊ ब्रँचेस आहेत, गुजरातमध्ये माझ्या सात ब्रँचेस आहेत.
जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश. महाराष्ट्रामध्ये माझ्या सहा ब्रांचेस आहेत, नाशिक, पुणा, नागपूर, जळगाव, मुंबई. जर तुम्हाला काही त्रास असेल तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करू शकता. सर्वात महत्त्वाचं, मी माझ्या प्रत्येक ब्रँचमध्ये झिरो कन्सल्टिंग, म्हणजे तुम्हाला कन्सल्टिंगचे तुम्हाला पैसा लागणार नाही, तुम्हाला कन्सल्टिंग करण्यासाठी तुम्हाला पैसा लागणार नाही. जर तुम्ही कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असणार, तुम्ही कन्सल्ट करा आणि सर्व ठिकाणी laser treatment अवेलेबल आहे. जर तुम्हाला भगंदरावरती किंवा मूळव्याधावरती किंवा फिशरवरती जर तुम्हाला कापाकापी करायचं नसेल, तुम्हाला ओपन सर्जरी करायची नसेल, तर हे जी laser treatment तुम्ही करू शकता माझ्या प्रत्येक ब्रँचमध्ये. त्याचप्रमाणे तुमचं मेडिक्लेम जर असेल तर आता मी माझ्या प्रत्येक ब्रँचमध्ये कॅशलेसची सुविधा पण अवेलेबल केली आहे. म्हणजे तुमचा मेडिक्लेम असेल, कुठला इन्शुरन्स पॉलिसी असेल, तुम्हाला पैसा पण नाही लागणार. आणि सर्वात महत्त्वाचं, मला कित्येक पेशंट मला कॉमेंट करतात की सर, नाहीतर माझ्याकडे कुठली पॉलिसी आहे आणि माझ्याकडे पैसा आहे, पण मला तुमचे हे व्हिडिओ असतात हे खूप मला बरे वाटत, मला हे जे laser treatment करायची आहे, तर अशा पेशंटसाठी सुद्धा मी zero cost E M I system, म्हणजे तुम्ही दर महिन्याला आता दोन हजार तीन हजार देऊनसुद्धा ही मूळव्याध भगंदरावरती फिशरवरती तुम्ही laser treatment करू शकता. जर तुम्हाला laser treatment करायचं असेल, या आजारातनं तुम्ही तुम्हाला जर पूर्णपणे मुक्त व्हायचं असेल, तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.